सर्वप्रथम सर्वांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. भोगी आपल्या महाराष्ट्रातील खूप महत्त्वाचा दिवस आहे. तर संक्रांतीच्या आदल्या दिवशी आपण भोगी साजरी करत असतो. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतातील भाजी ज्याप्रमाणे मिळेल त्या भाज्या सर्व आपण एकत्र करून भोगीची भाजी बनवत असतो आणि त्याच्यासोबत मस्त अशी बाजरीची तीळ लावलेली भाकरी एकदम मस्त बेत असतो. हा वर्षभरातून एकदाच आपण अशी भोगीची भाजी बनवत असतो. जानेवारी महिना म्हटला की या महिन्यामध्ये थंडी असते आणि भोगीची भाजी बनवताना आपण बऱ्याच भाज्यांचा उपयोग या भाजीमध्ये करतो. त्यामुळे याच्यामध्ये ज्या उष्ण गुणधर्म असतात या भाजीमुळे, त्याच्यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळण्यासाठी नक्कीच फायदा होतो. याच्यामध्ये बऱ्याच भाज्यांचा आपण उपयोग केलेला असतो. आता ह्या भाज्या आपण महाराष्ट्रामध्ये आहोत म्हणून आपण या भाज्यांचा वापर करतो, पण साऊथमध्ये तो पोंगल या नावाने ओळखला जातो. त्याचबरोबर पंजाबमध्ये वेगळ्या नावाने, असे भारतभर वेगवेगळ्या नावाने आजचा दिवस आपण साजरा करत असतो. चला तर मग पाहूयात या आपली भोगीची भाजी कशा प्रकारे बनवायची असते ते. नमस्कार, मी शीतल आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण झटपट होणारी भोगीची भाजी पाहणार आहोत. ही भाजी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर आम्ही कशा प्रकारे बनवतो ते मी तुम्हाला इथे रेसिपीमध्ये दाखवणार आहे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, त्याचबरोबर दोन चमचे कारळे, दोन चमचे अख्खे तीळ घेतलेले आहेत. तर हे आपण साहित्य बाजूला घेऊन भाजून घेणार आहोत आणि या शेंगदाण्याचा कूट आपण करून घेणार आहोत. त्याचबरोबर अशा प्रकारे ज्वारीचं कणीस मिळतं, त्याच्यापासून आपण भाजून छान असा हुरडा बनवतो. तर हे कणीस आपण छान असं गॅसवरती भाजून किंवा कशावरती तुमच्याकडे जर आर असेल चुलीच्या त्याच्यावरती तुम्ही भाजून, जाळावरती भाजून छान असा हुरडा बनवू शकता. त्याचबरोबर इथे आपण गाजर दोन चिरून घेतलेले आहेत बारीक, पावटा घेतलेला आहे पावशेर, पावशेर आपण इथे मटार घेतलेले आहेत. तर हे सोलून घेतलेले आहेत आपण मटारच्या शेंगा. त्याचबरोबर घेवडा पावशेर सोलून घेतलेला आहे. अर्धी वाटी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, ते अख्खेच टाकणार आहोत. त्याच्याबरोबर आपण एक भाजीची पेंडी घेतलेली आहे चाकवताची, तुम्ही कमी जास्त आवडीप्रमाणे करू शकता. अगदी पेरूवरची साल थोडीशी ती आपण चिरून घेतलेली आहे, अर्धा पेरू, बिया याच्यातल्या घेतल्या नाही आहेत. तीन वांगी घेतलेली आहेत आणि ते आपण हरभरा घेतलेला आहे, कोवळा सोलून घेतलेला आहे. अशा प्रकारे हरभरे येतात, तर त्यातला आपण सोलून घेतलेला आहे, आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आणि इथं आंबट बोरं घेतलेली आहेत, ही जास्त आंबट नाही आहे, तुम्हाला याच्यामध्ये चिंच जरी घालायची असेल तरी घालू शकता. काही भागांमध्ये चिंच घातलेली असते, तर इथे मी चिंचेचा वापर नाही करणार कारण बोरं आंबट आहेत म्हणून. तर अशा प्रकारे हे साहित्य आपण वापरणार आहोत. त्याचबरोबर इथे आता ह्या भाज्या आपण घेतलेल्या आहेत, काही धुवून घेणार आहोत, काही तशाच घेणार आहोत. आता पहिल्यांदा चाकवत घेणार आहोत. चाकवत भाजी छान धुवून घेऊन आपण बारीक चिरून घेणार आहोत. तुम्हाला अशी ओबडधोबड जरी चिरायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. आवडीप्रमाणे आपण ही चिरून घेणार आहोत.
अग-, एकदम बारीक चिरली तरी काही हरकत नाही. तर अशा प्रकारे आपण ही भाजी चिरून घेतलेली आहे. ते आता एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. ही भाजी चिरून घ्यायच्या आधी आपण धुतलेली आहे. अशा प्रकारे आता आपण याच्यामध्ये बाकीचं साहित्य घालणार आहोत. म्हणजे पेरू आपण स्वच्छ धुवून नंतर चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण हा हुरडा तयार केलेला आहे तो आपण घालणार आहोत. तुमच्याकडे हुरडा नसेल नाही घातला तरी चालेल. नंतर गाजर घालणार आहोत, ते देखील धुवून कट करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आता बाकीचं आपण साहित्य वेगळ्या भांड्यामध्ये घालणार आहोत, वेगळ्या बाउलमध्ये घेणार आहोत. इथं मटार आणि पावटा आपण घेतलेला आहे, तो घालून झाला की जे शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धी वाटी ते घालणार आहोत. बोरं आपण नंतर घालणार आहोत. जो आपण घेवडा आपण निवडून घेतलेला आहे तो घालणार आहोत. त्याचबरोबर हरभरा कोवळा तो देखील घातलेला आहे. अशा प्रकारे आपण सर्व घालणार आहोत. आता हे स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि नंतर आपण ते त्या भाजीच्या भांड्यामध्ये मिक्स करणार आहोत. सर्व भाजी एका भांड्यामध्ये मिक्स केलेली आहे. अशा प्रकारे एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. सर्व भाजी आपण त्याच्यामध्ये काढून घेणार आहोत. नंतर जी आपण बोरं घेतलेली आहेत ती आपण चिरून घेणार आहोत, कारण ज्या बोरांच्या गुठळ्या असतात त्या जर भाजीमध्ये राहिल्या आणि त्या आपल्या दाताखाली आला तर आपले दात पडण्याची शक्यता असते. अशा प्रकारे आपण ही बोरं चिरून घेणार आहोत. बोरं चिरून झालेली आहेत, आपण आता ती भांड्यामध्ये या एकत्र करूयात. एखादी मोठी कढई किंवा असा बाऊल मोठा घेऊन त्याच्यामध्ये सर्व भाज्या आपण मिक्स करणार आहोत. त्याचबरोबर जी वांगी घेतलेली आहे ती आत्ता आपण चिरून घेणार आहोत. वांगी चिरून पाण्यामध्ये घालून ठेवायची आहेत, म्हणजे ती काळी पडणार नाही. अशा प्रकारे आपण सर्व वांगीची दोन तीन घेतलेली आहेत ती आपण चिरून घेणार आहोत. आपल्या आवडीप्रमाणे आपण फोडी लहान किंवा मोठ्या करू शकता. या शिजल्यानंतर सर्व भाज्यांमध्ये खूप अप्रतिम अशा लागतात. अशा प्रकारे आपण पाहू शकता सर्व वांगी आपण चिरून घेतलेली आहेत. आता ही बाजूला ठेवूयात आणि इथे गॅसवरती एक कढई किंवा पॅन आपण ठेवणार आहोत. मोठा घ्यायचा आहे कारण सर्व भाज्या जास्त होणार आहेत. आता इथे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये कारळे आणि तीळ आपण घालून छान असं भाजून घेणार आहोत. मस्त खमंग भाजून घेणार आहोत. म्हणजे आपल्या ज्या खेंगट आहे किंवा शेंगसोला आहे त्याला चव इतकी भन्नाट येते, एकच नंबर लागतात. अशा प्रकारे छान भाजून घेतलेले आहेत. आता ते काढून थंड करून घेऊया. आता हे काढून घेतल्यानंतर कढईमध्ये तीन ते चार चमचे आपण तेल घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घालणार आहोत आणि दोन गड्ड्या लसणाच्या बारीक चिरून घ्यायच्या किंवा हे ठेचून घेतलेल्या आहेत मी, किंवा तुम्ही मिक्सरमध्ये बारीक देखील करून घेऊ शकता. फक्त ओबडधोबड करा, असं क्रश केल्यासारखं आपण लसूण करून घ्यायचं आहे. तर आपला लसूण छान असा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण दोन चमचे अजून पांढरे तीळ वापरणार आहोत. हे इथे वापरलेले तीळ याच्यामुळे चव इतकी भन्नाट येते.
खूप मस्त हा शेंगसोला लागतो. अशा प्रकारे तीळ देखील छान भाजले आहेत. आता इथे आपण कांद्याची पात असते ती वापरलेली आहे. अगदी कोवळी लुसलुशीत वापरणार आहोत. तुमच्याकडे लसणाची पात असेल ती देखील वापरली तरी चालेल. ती पात घेतलेली आहे, कांदा याच्यामध्ये वापरलेला नाहीये. तर सर्व खालील देखील लसूण आपला छान गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये मसाले वापरूया. घरचा जो मसाला असतो काळा मसाला तो इथे हळद वापरलेली आहे अर्धा चमचा, एक चमचा मीठ वापरलेला आहे. लाल तिखट आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथं बेडगी मिरची पावडर अर्धा चमचा वापरलेला आहे आणि जो लसूण कांदा लसूण मसाला आहे तो अर्धा चमचा वापरलेला आहे. आवडीप्रमाणे मसाले तुम्ही कमी जास्त करू शकता. आता सर्व ज्या भाज्या आपण एकत्र करून ज्या भांड्यामध्ये ठेवलेल्या आहेत त्या याच्यामध्ये सर्व भाज्या घालणार आहोत. एकदम भाज्या हळूहळू घालायच्या आहेत. अशा प्रकारे थोडं थोडं आपण मिक्स करत हे सर्व भाज्या याच्यामध्ये कढईमध्ये घालून घेणार आहोत. हा शेंगसोला चवीला एकच नंबर लागतो, खूप मस्त लागतो. अशा प्रकारे आपण पाहू शकता सर्व भाज्या या कढईमध्ये घातलेल्या आहेत. छान आता हे सर्व मिक्स करून घेणार आहोत आपण. काही ठिकाणी शेंगसोला असतो एकदम पातळ करतात, काही ठिकाणी लपथपीत असा केला जातो आणि काही ठिकाणी एकदम सुक्का केला जातो. आता ह्या सर्व भाज्या घालून झालेल्या आहेत. आता आपण जे वांगी चिरून घेतलेली आहेत ती आपण घालणार आहोत. अशा प्रकारे याच्यामध्ये हुरडा घातल्यामुळे याची चव एकदम मस्त लागते, भन्नाट लागते. तुमच्याकडे हुरडा नसेल, तुमच्याकडे जर कणीस जरी असेल तुम्ही गॅसवरती भाजून त्याच्यापासून हुरडा रेडी करू शकता. अशा प्रकारे आता सर्व मिक्स करून घेऊया. आत्ता जरी जास्त भाजी वाटत असेल तरी शिजल्यानंतर थोडीशी अगदी पाचच मिनिटात कमी होते ही भाजी. आपण सध्या एकच चमचा मीठ घातलेला आहे, एकदम मीठ घालायचं नाही, नाहीतर भाजी खारट होण्याची शक्यता असते. आता एक ग्लास पाणी घातलेलं आहे, हे कोमट पाणी घातलेलं आहे आणि गॅसवरती झाकण ठेवून साधारण पाच ते सात मिनिट आपण हे असंच ठेवणार आहोत, शिजवून घेणार आहोत. सात मिनिट झालेले आहेत आणि सात मिनिटानंतर आपण पाहू शकता भाजी आपल्या बऱ्याचपैकी कमी झालेल्या आहेत. या अर्ध्या शिजलेल्या आहेत पण अजून आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण पाहू शकता गॅसची फ्लेम लो टू मीडियम हीटवरती करायची आहे. आपण हे छान मिक्स करून घेऊयात आणि परत झाकण ठेवायचं आहे. साधारण पाच मिनिटासाठी ठेवणार आहोत आणि पाच मिनिटानंतर आपण पाहू शकता आपल्या भाज्या मस्त अशा रेडी झालेल्या आहेत. पाणी देखील याच्यातलं सुकलेलं आहे. याच्यावरती झाकण ठेवल्यामुळं स्टीमवरती छान अशा भाज्या शिजतात. आपल्याला सुकी ही खेंगाट किंवा शेंगसोल्याची भाजी करायची आहे. तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये कोमट पाणी जास्त घालू शकता. इथे एक ग्लास घातलं होतं, तिथे तुम्ही दोन तीन ग्लास घालू शकता.
तर आता इथे आपण जो कूट करून घेतलेला आहे, तीळ आणि मस्त असे कारळे आपण भाजून त्याचा कूट करून घेतलेला आहे, तो घातलेला आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता याचा सुगंध एकच नंबर एक तो भन्नाट येतो. आणि आपण साधारण तीन चमचे शेंगदाण्याचा कूट वापरणार आहोत. शेंगदाणे भाजून मस्त असा त्याचा कूट करून घेतलेला आहे. आवडीप्रमाणे लहान किंवा मोठा तुम्ही कूट करून घेऊ शकता. आणि आपण पाहू शकता हलवल्यानंतर आपला मस्त असा खमंग शेंगसोला तयार झालेला आहे, खेंगाट तयार झालेला आहे. एकच नंबर लागते चवीला. तुम्हाला जर हवं असेल तर याच्यामध्ये टोमॅटो घातला तरी पण याची चव एकदम मस्त लागते, पण गावाकडे जास्त टोमॅटो वापरला जात नाही. तर इथे पाहू शकता अजून थोडंसं मीठ घालणार आहे, कारण याला अजून थोडंसं मीठ लागणार आहे म्हणून पाव चमचा इथं मीठ घातलेलं आहे. आता आपला हा शेंगसोला रेडी झालेला आहे. फक्त आता मस्त अशी कोथिंबीर घालायची आहे. अगदी शेवटी आपण कोथिंबीर घालणार आहोत. जरी फोडणीमध्ये तुम्हाला कोथिंबीर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, त्याची चव देखील भन्नाट लागते. तर इथं भरपूर कोथिंबीर वापरलेली आहे आणि आपला मस्त असा शेंगसोला किंवा खेंगाट किंवा मिक्स भाजी रेडी झालेली आहे. ही एकदम भारी भाजी होते, मस्त लागते, भन्नाट लागते. आधीच्या काळात असं म्हणायचे की न खाई भोगी तू सदा रोगी, म्हणजे ही भोगीची भाजी इतकी महत्त्वपूर्ण होती की जे लोकं त्यावेळी ही भाजी खात नव्हते त्यांच्यासाठी बाकीचे असे म्हणत असत. त्याच्यामुळे ही अशी पौष्टिक, आरोग्यदायी, आपल्या शरीराला उष्णता देणारी भाजी ही सर्वांनी खाल्ली पाहिजे. कारण प्रत्येक सीझनमध्ये ज्या फळभाज्या, पालेभाज्या येतात त्या आपण खाल्ल्याच पाहिजेत, त्या आपल्या आरोग्याला खूप चांगल्या असतात. त्याच्यामुळे ही आजची ही भोगीची भाजी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये या रेसिपी पाठवायला विसरू नका. आजची ही रेसिपी आवडली असल्यास तुम्ही नक्की कमेंट करा आणि तुमच्या भागामध्ये या भाजीला काय म्हणतात ते देखील सांगा आणि अजून तुम्ही कोणत्या नवीन गोष्टी याच्यामध्ये ॲड करत असाल ते देखील सांगा. तर आजची ही माझ्या पद्धतीने केलेली भोगीची भाजी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. काही जण ऊस याच्यामध्ये घालतात, तर मी याच्यामध्ये घातलेला नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर ऊस देखील वापरला तरी चालेल. काही भागांमध्ये वेगवेगळे पदार्थ वापरले जातात, काही भागांमध्ये वापरले जात नाही. तर तुमच्या भागांमध्ये काय याच्यामध्ये अजून घालून तुम्ही खेंगट किंवा शेंगसोला तयार करता किंवा मिक्स भाजी तयार करता किंवा या भाजीला तुमच्या भागांमध्ये काय वेगळं नाव आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजची ही रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये आपल्या रेसिपी शेअर करायला विसरू नका. तर आजची रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करा. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.